नमस्कार, MAHARASHTRA DESHA या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण राज्य सरकारनं राज्याच्या दृष्टीने घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांचा आढावा घेत असतो. चला तर मग पाहूयात या आठवड्यात घेण्यात आलेले काही महत्त्वाचे निर्णय. मराठवाड्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकरी आणि व्यावसायिकांचं मोल आहे. राज्य शासन संकट काळात पूरग्रस्तांच्या पूर्णपणे पाठीशी असून नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तर फडणवीसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना महाराष्ट्रातील पूरस्थितीची माहिती दिली आहे आणि यावर शक्य तेवढ्या जास्त मदतीचं आश्वासन पंतप्रधानांनी दिलंय. शिवाय राज्य सरकारनं जवळजवळ 2000 कोटी रुपये आधीच जाहीर केलेत.
शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं या संदर्भात एक आढावा आम्ही घेतला. जवळपास 60 लाख हेक्टरचं नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं, त्याकरता 2215 कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. आणि शक्यतोवर आम्ही की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसाच निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे.
राज्यात अतिवृष्टी आणि पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर विद्युत पुरवठा खंडित होण्याच्या घटना वारंवार घडतात आणि अशा भागातील विद्युत पुरवठा युद्ध पातळीवर सुरळीत करावा असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महावितरणला दिलेत. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती उद्भवलेल्या भागातील विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यासाठी आवश्यक ते मनुष्यबळ शेजारील जिल्ह्यांमधून मागवण्यात यावं, तसंच आवश्यक त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर तातडीनं उपलब्ध करून द्यावेत असे निर्देशही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेत. वांद्रे ते कुर्ला पॉड टॅक्सीचा प्रकल्प देशातील पहिला प्रकल्प असून तो मॉडेल प्रकल्प म्हणून राबवण्यात यावा असंच या प्रकल्पाच्या कामाला गती देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. पॉड टॅक्सीसाठी वांद्रे ते कुर्ला या 8 किलोमीटरच्या अंतरामध्ये 33 स्थानकं आहेत आणि हा प्रकल्प सुरू झाल्यावर खाजगी वाहनधारकांची संख्या कमी होण्यास मदत होईल आणि पर्यायानं रस्त्यावरची वाहतूक देखील कमी होईल असंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 2000 रुपये भाऊबीज म्हणून भेट देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट देण्यात येणार आहे. यासाठी एकूण 40.61 कोटींचा निधी उपलब्ध करून दिली असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण आदिवासी समुदायांच्या कृषी आणि वन आधारित उपजीविकेला चालना देण्यासाठी किरकोळ वनोपजन तसंच धान्यासाठी प्रायोगिक तत्वावर मुख्य रस्त्यालगत छोट्या आकाराची नवीन गोदामे उभारण्यात येत आहेत. अन्नधान्य तसंच लहान वन उत्पादन साठवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोदामांच्या बांधकामासाठी नाबार्डकडनं औपचारिक भागीदारीतना मिळालेल्या उत्कृष्ट सहकार्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंद व्यक्त केला. ठाणेकरांच्या बहुप्रतीक्षित मेट्रो प्रवासाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकण्यात आलंय. मेट्रो मार्ग 4 वडाळा ते कासार वडवली आणि 4अ कासार वडवली ते गायमुख या मार्गिकांच्या ट्रायल रनचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच अन्य प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झाला. 2026च्या ऑक्टोबरपर्यंत या मेट्रोचे सर्व टप्पे प्रवाशांकरता खुले होतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, मुंबई शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. आणि पुढे हा मेट्रोचा जो 11वा मार्ग आहे, जो वडाळ्यापासून तर CST पर्यंत जातो, त्याला देखील हा जोडला जाणार आहे. आणि त्यामुळे देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल, 58 किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास 21 लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील.
तर MAHARASHTRA DESHA या कार्यक्रमात पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.